ShubhNavya, okay, romance continue final part. First round होताच दोघेही तसंच हग करून लेटून असतात, एकमेकांना जस्ट मध्ये मध्ये किस करत. आणि नव्या हळूच बोलते की baby let's go for second round. What? Shubh smile करत बोलतो की म्हणजे परत एकदा? खरंच नव्या? नव्या तसंच चेस्टवर डोकं ठेवत डोळे बंद करून बोलते की यस बेबी, परत एकदा, मी रेडी आहे. शुभ तसंच नव्याचा फेस स्वतःकडे टर्न करत डोळ्यात बघत बोलतो की खरंच करायचं बेबी? तू टायर्ड नाहीयेस ना? थकली नाहीयेस ना? हा नवू? तर नव्या तसंच ब्लश करत हलकी स्माईल करत बोलते की हो बेबी, खरंच करायचं आहे, पण यावेळेस जरा जास्त स्लो, म्हणजे मला प्रत्येक ती फिलिंग एक एक सेकंद सारखी स्लोली फील करायचं आहे. तुझा टच, तुझं फिंगर ट्रेस करणं, then oh my god, can't talk more. Shubh मस्त नव्याच्या गालावर फिंगर फिरवत बोलतो की आज फर्स्ट टाइम असं समोरून सगळं बोलताना आणि एक्सप्लेन करताना बघून खूप जास्त आवडत आहे मला तुझी ही साईड, खरंच I just love this cute cute couple. Navya थोडी लाजत बोलते, ते काय आहे ना, फर्स्ट राऊंड नंतर वाटू लागलं की पुन्हा जवळ यावं, पुन्हा जास्त इन्व्हॉल्व्ह व्हावं, लाईक तुझ्यामध्ये असं पूर्ण मिक्स होऊन जावं, जसं की तो रोमांस अजून भरून निघालाच नाहीये ना तसा. शुभ बोलतो, तुझी या साईडची ही हॉनेस्टी बघून जीव जातो की काय असं मॅजिक होत आहे माझ्यावर. खूप बेस्ट फिलिंग आहे तुला असं या पोझिशनमध्ये ऐकताना. अह नव्या हे ऐकताच लगेच शुभला लिप्सवर किस करायला लागते आणि slow slow then Shubh same response देत फुल ऑफ ट्विस्ट घेऊन येतो, and that is tongue transfer and again lips kissing sucking continue for very long. Navya लिप्सवर हलका किस करत बोलते की मला ना तुझे ते प्रत्येक एक्सप्रेशन लक्षात आहेत, तुझ्या डोळ्यात तो सॉफ्टनेस जेव्हा तो कंटिन्यू मला असं बघत करत असतो आणि तुझ्या हाताचा तो प्रेशर आणि मग तसंच हग करतो. उफ. शुभ किस करतो आधी आणि स्माइल करत बोलतो, चल मग आज मी स्वतःला पूर्णपणे तुला देत आहे, सो तुला जसं हवं तसा कर, जसं घ्यायचं आहे तसं घे, लाईक कम्प्लिटली युअर्स. नव्या पटकन शुभच्या वर येते आणि तसंच हेअर्स पूर्ण शुभच्या नेकवर शोल्डरवर येतात. Then नव्या बघत असते शुभला आणि मध्ये मध्ये नोजवर लिप्सवर किस करत असते, हग करत असते, फुल स्लो व्हर्जन. आणि तसंच नेक शोल्डरवर आलेले हेअर्स लगेच मागे करते आणि तसंच बोलते की आज मी तुला हँडल करणार, तू फक्त एक एक सेकंदला सर्व फील कर.
ओ बापरे, नव्या आज अह. <laughs> शुभ तसंच नव्याला जवळ घेत परत टाईट हग करतो, कमरेवर हात ठेवत बोलतो, ओ my God, wow, हा तर पूर्ण अनएक्सपेक्टेड टर्न घेतली का बेबी तू. Very excited Navu, let's start the main theme of this love. Navya तसंच किस करत करत खाली जाते, नेकवर किस, then शोल्डरवर किस अँड चेस्टवर किस. Then तसंच बोलते शुभला बघत की तू आहेस तर मला स्वतःवर कंट्रोल करायची गरजच नाहीये, लाईक नो नीड. नव्या परत किसिंग स्लोली स्टार्ट करते, चेस्टपासून डाऊन साईड, आणि शुभला अति फील होऊ लागतं. तर तसंच शुभला नव्याला पुन्हा टाईट हग करत असतो, जसं होईल तसं, आणि जस्ट फील करत असतो. आणि नव्या पूर्ण आय कॉन्टॅक्ट कंटिन्यू किसिंग करत असते. शुभ तसंच नव्याला बघत बोलतो, बेबी तुझ्या या स्लो टचमुळे, स्लो किसमुळे पूर्ण वेडा होत आहे मी, कांट कंट्रोल. तू बोलल्याप्रमाणे एक एक सेकंद ती फिलिंग खरंच फील होऊ लागली आहे मला आता. Yes, correct. नव्या तसंच इथे तिथे किस करत बोलते, मला फक्त बॉडी टू बॉडी कनेक्ट करायची नव्हतीच, हेच हवं होतं जे ॲक्च्युली होत आहे. लाईक प्रत्येक इमोशन फील होत आहे, ब्रीथ घेत नव्वू ऐकायला येत आहे. That feeling माझे एक्साइटमेंट वाढवत आहे. शुभ तसंच पुन्हा क्लोज घेत नव्याला बोलतो, आज तुला जसं हवं तसं घे, जसं बोलशील तसं होईल आज, फक्त Navya things. Oh my God, it's unbelievable Navya. <laughs> Then Navya इथे फायनली वर आणि स्वतः लीड करत स्टार्ट करते आणि मग स्लोली स्लोली एकमेकांना बघत हलकी स्माईल करत फायनली दोन मिनिटने हग करत कंटिन्यू करत असतात. Then नव्या तसंच किस करत असते शुभला लिप्सवर, चिक्सवर आणि फेसला साईडला करून इयरवर, नेकवर किस करत कंटिन्यू करत असते. शुभ तसंच नव्याच्या कमरेला पकडून पुन्हा स्लो करत नव्याला हवं तसं फील करून देतो, स्वतः फील करतो. Then tight tight close close hug करून कंटिन्यू करत असतात दोघेही. ओ my God. नव्या तसंच बोलते, मला फक्त फिजिकल व्हायचं नसतं तर मला हवं असतं की तू पूर्णपणे गुंतून राहावं प्रत्येक त्या सेन्समध्ये, लाईक जसं आता गुंतून आहेस, like completely mine, my lovey, I love you so much. Shubh तसंच डोळे बंद करत पुन्हा टाईट पकडत कंटिन्यू करत बोलतो की मला पूर्णपणे असंच आतपर्यंत फील करून असंच राहायचं आहे. Like you are my that space जी कधीच कोणीच रिप्लेस नाही करू शकत, नाही होऊ शकत. या.
नव्याचे आईज हेवी असतात पण डीपली प्रेझेंट असते आणि फिंगर स्लोली ट्रेस करत लिप्सवर बोलते, जेव्हा तू पूर्ण कंप्लीट आत असतोस ना, मी त्या प्रत्येक प्रेशरपासून पूर्णपणे लांब असते आणि पूर्ण फ्री फील करत असते. आणि तुझं हे सॉफ्ट टच लाईक जीव घेऊन टाकणारं असतं, लाईक इतकं सुकून. शुभ बोलतो, कधी वाटलंच नव्हतं इंटिमेसीची ही पण एक लेवल असते. Like you are just amazing my love. इतकं कसं काय इमोशन सोबत कनेक्ट फील करू शकतो आपण, हे कधी विचारच सुद्धा नव्हता केला मी. सिरियसली. या. नव्या तसंच कंटिन्यू करत नेकवर किस करत बोलते, तू फक्त इंटिमेट होत नाहीये तर तू फील करत सेम रिस्पॉन्स देत सगळं करतो आणि त्यामुळेच आज इतकं परफेक्टली फील झालं आणि स्टील हे अजूनही चाललंय. शुभ थोडासा जोरात पकडतो नव्याला आणि तिच्या कमरेवर घट्ट बसलेला असतो आणि लिप्स इतके हलके तिच्या शोल्डरवर फिरतात आणि ब्रीथ जरा फास्ट झालेली असते आणि थरथरत असतो. आणि हे थकल्यामुळे नाही तर नव्या जशी आहे तशी ती पूर्ण जाणवत असते. फिलिंग आउट ऑफ कंट्रोल झालेली असते दोघांनाही. ओ my God. <laughs> शुभ थोडं वेळ घेऊन बोलतो, तू जेव्हा इतकी स्लो सगळं करत असते ना, तर माझा कंट्रोल लूज करायचं मन होतं, but in a good way. हा बेबी, तुझ्या त्या फ्लोमध्ये ना स्वतःला पूर्ण देऊन टाकू असं. नव्या हलकी स्माईल करत बोलते, आज तर मला हवंच आहे की तू स्वतःचा कंट्रोल लूज करावा without that filter, and I want every raw part of you. Oh my God Navya. <laughs> Shubh परत नव्याला जवळ घेत टाईट पकडत बोलतो की तू सगळं काही घेऊन घे नव्वू, कारण तू जितकी फिजिकली सांभाळते मला त्याहीपेक्षा जास्त इमोशनली सांभाळते आणि त्यामुळेच आज आपल्यात इतकं सगळं परफेक्टली होत जातं. नव्या परत किस करत कंटिन्यू करते आणि मग दहा मिनिटने नव्या तसंच डोळे बंद करून लेटून घेते चेस्टवर. अँड येस, it's inside. तर तसंच शुभ नव्याच्या पाठीवरून हात फिरवत बोलतो, बेबी आर you okay? तू ठीक आहेस ना नव्वू? नव्या तसंच चेस्टवर किस करत बोलते की yes my love, I am completely okay now. हम्म. <laughs> दोघेही तसंच डोळे बंद करून tight, very tight, very close असा हग करून झोपी जातात. And yeah, as per Navya's demand for second round finished in a very very hot romantic way. So writer, editor and voice Shubh Wasekar. I hi. <laughs>